नागपूर मुंबईचे जे बाधित शेतकरी होते ते कोणीतरी आमचे नातलग होते, त्यांना प्रचंड पैसे भेटले, ते आनंदित होते. आम्ही त्यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेबाचं खूप अभिनंदन केलं, आमच्या पाहुण्यांनी केलं, आम्ही केलं. आनंद आमचा क्षणभंगूर होता. सरकार म्हणतंय की जर शेतकऱ्याचं कर्ज माफ करायचं असेल तर दुष्काळ पडावा लागतो आणि त्यातली त्यात आमची आता जमीन घ्यायला लागली तर आमच्या जमिनीला सुद्धा तुम्ही भाव द्यायला तयार नाही. की येत्या दोन दिवसात आम्ही शेवटचं अन्नत्याग उपोषण करणार आहे आणि त्या अन्नत्याग उपोषणामध्ये जर आम्ही कोणी मेलो तर असं समजा की ती आमची आत्महत्या नसून सरकारने केलेली आमची हत्या आहे. याला सु- पुरेपूर सरकार जबाबदार राहील. आज जालना नांदेड Samruddhi महामार्ग बाधित शेतकऱ्याचा धरणे आंदोलनाचा आज एकोणनव्वद दिवस पूर्ण झाले. आम्हाला प्रत्येक दिवशी शासनाला सांगावं लागतं पहिल्या दिवसापासून तर आतापर्यंत की ऐंशी दिवस झाले, एकोणनव्वद दिवस झाले, आमची काहीतरी दखल घ्या. ज्यावेळेस अधिकारी आमच्या सर्व बाधित शेतकऱ्याच्या शेतामध्ये आलते त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की परिशिष्ट ते जे काय संयुक्त पाणी अहवाल केला त्या अहवालामध्ये सांगितलं होतं की तुमचे झाडं धरू, विहिरी धरू, जे काय असेल बोर धरू, पाईपलाईन धरू. त्याच्यानंतर परिशिष्ट सोळा तयार झालं. परिशिष्ट सोळामध्ये त्यांनी सांगितलं की तुमच्या या सर्व सा बाबीचा सर्व विहीर आसन, बोर आसन, पाईपलाईन आसन किंवा झाडं असतील या सर्व बाबीचा आम्ही समावेश परिशिष्ट सोळा का काय म्हणतात त्याच्यामध्ये केलेला आहे आणि तुम्हाला चाल चांगल्या दराना या सग सर्व गोष्टीचं तुमच्या शेतातल्या प्रत्येक वस्तूचं योग्य मूल्यमापन करून तुम्हाला आम्ही योग्य दर देऊ. त्यावेळेस आम्ही सर्व शेतकरी, बाधित शेतकरी आनंदित होतो. त्याच्यानंतर ज्यावेळेस आम्हाला नोटीस आल्या त्यावेळेस आमच्या सर्व शेतकऱ्याच्या पायाखालची जमीन सरकली, आम्हाला एक धक्का बसला. कारण की तिकडंच नागपूर आणि ना नागपूर मुंबईचे जे बाधित शेतकरी होते ते कोणीतरी आमचे नातलग होते, त्यांना प्रचंड पैसे भेटले, ते आनंदित होते. आम्ही त्यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेबाचं खूप अभिनंदन केलं, आमच्या पाहुण्यांनी केलं, आम्ही केलं की ठीक आहे, विदर्भातल्या शेतकऱ्याला न्याय दिला तसा आम्हाला पण जालना नांदेड बाधित शेतकऱ्याला जे काही बाधित शेतकरी असतील त्यांना न्याय भेटल. पण आमचा आनंदाचं आनंद आमचा क्षणभंगूर होता असं आज आम्हाला वाटायला लागलं. आज बच्चू कडू साहेबाची मी बाईट बघितली, त्यांनी सांगितलं की सरकार म्हणतंय की जर शेतकऱ्याचं कर्ज माफ करायचं असेल तर दुष्काळ पडावा लागतो. मग मला सांगा, जर शेतकऱ्याचं जर दुष्काळच म्हणजे सहा लाख शेतकऱ्यांना आता आतापर्यंत आत्महत्या केल्या, त्यावेळेस तुम्ही कर्ज माफ करत नाही. एवढ्या लाखोच्या संख्येने आत्महत्या शेतकरी करतोय आणि आम्हाला पण वेळ आलेली आत्महत्या करायची.
कारण आमच्या पुढं पर्याय नाही. आमच्या जमिनीत जर तुम्ही कवडी मोल भावानं जर हिसकून घ्या घेणार असेल आणि तुम्ही म्हणताय की एकीकडे जर कर्जमाफीचा जर विषय काढला तर तुम्ही म्हणताय की दुष्काळ पडल्याशिवाय आम्हाला कर्जमाफ करता येत नाही, आणि एकीकडं सहा लाख शेतकऱ्यांनी आत्महत्या महाराष्ट्रातले केलेले, तर कशामुळे केल्या की जर त्याच्या मालाला भाव भेटत नाही, सततची नापिकी, सततचा दुष्काळ आणि इकडून तिकडून माल आला तर त्याच्या मालाला भाव नाही. म्हणजे तुम्ही कोणतंही शेतकऱ्याबाबत आर्थिक धोरण योग्य राबवत नाही, याचं दुःख आम्हाला तर आहेच. आणि त्यातली त्यात आमची आता जमीन घ्यायला लागली तर आमच्या जमिनीला सुद्धा तुम्ही भाव द्यायला तयार नाही, आम्ही करायचं काय? पण राठी साहेबांना आता ठरवलेलं आहे की येत्या दोन दिवसात आम्ही शेवटचं अन्नत्याग उपोषण करणार आहे. आणि मग सहा लाख शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेले आहे आणि त्या अन्नत्याग उपोषणामध्ये जर आम्ही कोणी मेलो तर असं समजा की ती आमची आत्महत्या नसून सरकारने केलेली आमची हत्या आहे, याला सु- पुरेपूर सरकार जबाबदार राहील, याची नोंद या सरकारनं घ्यावी, एवढंच मला इथं सांगायचं आहे.